सिंह आणि उंदीर. एके दिवशी एका जंगलात एक शक्तिशाली सिंह गाढ झोपेत होता. तेव्हा एक छोटा उंदीर खेळत खेळत तिथे आला आणि सिंहाच्या अंगावरून धावू लागला. सिंह जागा झाला आणि रागाने त्याने उंदराला पकडले. उंदीर घाबरला आणि विनंती करू लागला, मला क्षमा करा राजे, कृपा करून मला सोडा. मी कधीही तुम्हाला त्रास देणार नाही आणि एक दिवस मी तुमची नक्कीच मदत करीन. सिंह हसला आणि विचार केला, एक छोटा उंदीर माझी काय मदत करणार? पण त्याची विनंती ऐकून सिंहाने त्याला सोडून दिले. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. त्याने स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो असमर्थ होता. सिंह जोरात गरजू लागला. उंदराने सिंहाची गर्जना ऐकली आणि तो ताबडतोब तिथे पोहोचला. त्याने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे कुरतडून टाकले. काही वेळातच सिंह जाळ्यातून मुक्त झाला. सिंहाने उंदराचे आभार मानले आणि म्हणाला, आज तू माझे प्राण वाचवलेस. मी तुझा खूप आभारी आहे. उंदीर हसून म्हणाला, राजे, मी तुम्हाला सांगितले होते की मी तुमची मदत करू शकेन. तात्पर्य, कोणालाही लहान किंवा दुर्बल समजून त्याची उपेक्षा करू नये. प्रत्येक व्यक्तीला आपले महत्त्व असते आणि मदत कुठूनही येऊ शकते.